नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अंकुश चौधरीबद्दल जाणून घेत आहोत. मराठीतील अनेक दिग्गज अभिनेत्यांनी आपला प्रवास नाट्यसृष्टीतून सुरू केला. यात काहींना थोड्या यशात समाधान मानावं लागलं, तर काही झाले मराठी मनावर अधिराज्य गाजवणारे सुपरस्टार. मराठी चित्रपट अभिनेता म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम आठवणारं नाव म्हणजे अंकुश चौधरी. मुंबईतील एका चाळीपासून सुरू झालेला अंकुशचा प्रवास या स्टारडमपर्यंत अतिशय विलक्षण होता. जिद्द व कर्तृत्वाच्या जोरावर अंकुशने या यशाला गवसणी घातली आणि अंकुश चौधरी हा मराठी सुपरस्टार म्हणून नावारूपाला आला. चॉकलेट बॉयसारखा चेहरा आणि धम्माल विनोदाच्या टायमिंगनं अंकुश चौधरीला या प्रवासात मोठी साथ दिली. अंकुशने विनोदी, गंभीर तसेच वास्तववादी पात्रांना आपल्या अभिनयाने समान न्याय दिला. म्हणून मराठी प्रेक्षकांनी अंकुशला आपल्या हृदयात स्थान दिलं. जाणून घेऊया सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्य करणारा एक कलाकार ते मराठमोळा सुपरस्टार अंकुश चौधरी याचा जीवनप्रवास. अंकुश चौधरीचा सिनेक्षेत्रातील प्रवास एकदम रंजक आहे. हिरो म्हटलं की आपल्यासमोर येतो उंचापुरा देखणा असा पुरुष. आपल्याकडे हिरोची व्याख्याही अशीच आहे. काळानुरूप ती बदलत गेली, पण आजही काहीशा प्रमाणात ती आहे. महानायक अमिताभ बच्चन यांच्यापासून ते अभिषेक बच्चन, ऋतिक रोशन, अक्षय कुमार, सिद्धार्थ मल्होत्रा, रणबीर कपूर अशी बरीचशी नावं घेता येतील आपल्याला. पण हिरो उंच असला पाहिजे म्हणजे ॲडजस्टमेंटही तेवढ्या आल्या. म्हणजे एकतर हिरोईन तेवढी उंच शोधावी लागते, कॅमेऱ्याचा अँगल सेट करा किंवा हिरोईनच्या उंचीला येण्यासाठी खड्ड्यात उभे राहा, इतका आटापिटा करावा लागतो. अनेकदा आपण अभिनेत्यांकडून असे किस्से ऐकत असतो. हिंदी सिनेमा क्षेत्राप्रमाणे मराठी सिनेमा क्षेत्रातही एक उंचापुरा देखणा अभिनेता आहे, ज्यांना आजपर्यंत जवळपास 50 मराठी सिनेमात काम केलं आहे. असा मराठी अभिनेता म्हणजे अंकुश चौधरी. अंकुशनं मराठी सिनेमा क्षेत्रात बरंचसं काम केलं आहे आणि त्याचे अनेक सिनेमे गाजले देखील. आपण बऱ्याचदा कलाकारांच्या सिनेमांबद्दल, इंटरेस्टिंग गोष्टींबद्दल जाणून घेत असतो, पण त्याच्या कुटुंबाबद्दल आपल्याला फार कमी माहिती असते. त्यामुळे आज आपण अंकुशच्या कामाबद्दल आणि कुटुंबाबद्दल जाणून घेणार आहोत. अंकुशचा जन्म 31 जानेवारी 1977ला मुंबईच्या एका चाळीत झाला. अंकुशला लहानपणापासूनच अभिनय आणि क्रिकेटची आवड होती. त्यानं त्याचं शालेय शिक्षण आणि कॉलेज मुंबईमधून पूर्ण केलं. त्याचे वडील मुंबईत मिलमध्ये काम करायचे. 2008मध्ये अंकुशने अभिनेत्री deepa parab हिच्याशी लग्न केलं. अंकुश चौधरी हा मराठी सिनेमा क्षेत्रातला देखणा उंचापुरा अभिनेता. त्यानं शाळेत आणि चाळीत बऱ्याच सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला होता. भरत जाधव आणि केदार शिंदे या मित्रांसोबत सांस्कृतिक स्पर्धांमध्ये देखील भाग घेतला होता. अंकुशने त्याच्या करिअरची सुरुवात ऑल the best या नाटकातून केली. भरत जाधवसोबत त्याने या नाटकात महत्त्वाची भूमिका निभावली होती. त्यानं इतरही खूप मराठी नाटकांमध्ये काम केलं आणि बरेचसे वेगवेगळे रोल त्याने साकारले. आमच्यासारखे आम्हीच, गोपाळा रे, तू तू मी मी ही काही त्याच्या नाटकांची नावं आहेत. अंकुशने manoranjan क्षेत्रात पहिलं पाऊल ठेवलं झी मराठीच्या महाराष्ट्राची लोकधारा या शोमधून. या शोमध्ये नृत्य कलाकार म्हणून त्याने काम केलं. यानंतर त्याने आभाळ माया या मराठी मालिकेत काम केलं. त्याने बेधुंद मनाची लहर, चकटफू या कार्यक्रमात सुद्धा काम केलेलं आहे. याशिवाय त्याने एकापेक्षा एक या डान्स शोमध्ये सुद्धा सहभाग घेतला होता.
सुना येती घरा या मराठी सिनेमातून अंकुशने मराठी सिनेक्षेत्रात पदार्पण केलं. त्यानं मराठीतल्या प्रसिद्ध आणि नामवंत कलाकारांबरोबर म्हणजे अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत स्क्रीन शेअर केलेली आहे. त्यानंतर बऱ्याच मराठी सिनेमांमध्ये तो झळकला. Duniyadari, Classmate, Checkmate, Daagdi Chaawl, Double Seat, मातीच्या चुली ही त्यातल्या काही सिनेमांची नावं. त्याच्या दुनियादारीतल्या दिग्याला आणि क्लासमेटमधल्या सत्याला प्रेक्षकांनी अगदी डोक्यावरच घेतलं. अंकुशने 2008 साली deepa parab हिच्याशी लग्न केलं. लग्नाआधी अंकुश आणि दीपा एकमेकांना 10 वर्ष डेट करत होते. 10 वर्ष हा खूप मोठा काळ आहे. अंकुश आणि दीपा एकमेकांना कॉलेजपासून ओळखायचे. ते दोघेही महर्षी दयानंद कॉलेजचे विद्यार्थी. त्या दोघांचंही पॅशन एकच होतं, अभिनय आणि रंगभूमी. कॉलेजमध्ये असताना ते दोघेही एकत्र एकांकिकांमध्ये वगैरे काम करायचे. त्यावेळी त्यांच्यामध्ये मैत्री झाली आणि मैत्री प्रेमात बदलली. आपलं काहीतरी करिअर झाल्यानंतर आपण लग्न करायचं असं त्या दोघांनी ठरवलं होतं. तेव्हा अंकुश, केदार शिंदे आणि भरत जाधव हे तिघेही लोकप्रिय होते. अंकुश आणि भरतने केदार शिंदेच्या ऑल the best नाटकात एकत्र काम केलं होतं. ऑल the best या नाटकातून दीपानेही अंकुशसोबत काम केलं होतं. दीपाही अनेक मालिकातून आणि जाहिरातीतून काम करत होती. दीपाचा प्रसाद ओक आणि सुमेध भावे यांच्यासोबत क्षण हा सिनेमा लोकप्रिय ठरला. पण दोघांमध्ये अंकुशला जास्त काम मिळत गेलं आणि त्यानं एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमे दिले. अंकुश आज सुपरस्टार बनला आहे. लग्नानंतर दीपाने खूप कमी चित्रपटात काम केलं. काही वर्षापूर्वी आलेला अंड्याचा फंडा या सिनेमात ती दिसली होती. त्यानंतर ती स्टार प्लसच्या शौर्य और अनोखी कहाणी या मालिकेत दिसली होती. अंकुश आणि दीपाला प्रिन्स नावाचा एक मुलगा आहे. अंकुश सध्या मी होणार सुपरस्टार या डान्स रियालिटी शोमध्ये जज आहे. दरम्यान दीपाचा बाईपण भारी देवा हा चित्रपट खूप गाजला आणि त्या चित्रपटामुळे तिला विशेष प्रसिद्धी मिळाली. अंकुश चौधरीच्या घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची होती. अंकुश भाजी विकायचा, पण अभिनयाची ओढ अंकुशला स्वस्थ बसू देत नव्हती. अंकुश चाळीत होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यायचा. तेव्हापासून अंकुशला अभिनयाची आवड निर्माण झाली होती. शाहीर साबळे यांच्या कार्यक्रमात अंकुशला नृत्य करण्याची संधी मिळाली. रंगमंचावर अंकुश अनेक कलाकारांसोबत शेवटच्या रांगेत नृत्य करायचा. या कालावधीत केदार शिंदेसोबत अंकुशने अनेक एकांकिका केल्या. पुढे या जोडीने मिळून अनेक मनोरंजक चित्रपट मराठी जगताला दिले. अंकुशची भूमिका असलेल्या अनेक नाटकांना प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. अंकुशचे गोपाळा रे गोपाळा हे नाटक रंगभूमीवर गाजलेल्या काही नाटकांपैकी एक. हसा चकट फू या मालिकेच्या माध्यमातून अंकुशने 1999 साली मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. त्यानंतर अंकुश काही मराठी मालिकांमधून झळकला. नाटकातील अभिनयाचा अनुभव अंकुशला चित्रपटसृष्टीत कामी आला. अंकुशची मराठी चित्रपट जगतातील कारकीर्द सुना येती घरा या चित्रपटापासून झाली. पण हा चित्रपट रुपेरी पडद्यावर फारसा चालला नाही. हिंदीतील सुप्रसिद्ध चित्रपट जिस देश में गंगा रहता है यात अंकुशने एक छोटी भूमिका साकारली व अंकुश चौधरी या नावाकडे मराठी चित्रपट निर्मात्यांच्या नजरा वळल्या. 21वं शतक अंकुशसाठी महत्त्वाचं ठरलं. याच काळात मराठी चित्रपटसृष्टीला पहिला सुपरस्टार मिळाला. सावरखेड एक गाव, आई शपथ, मातीच्या चुली, यंदा कर्तव्य आहे, संशय कल्लोळ, चेकमेट, ब्लफबास्टर हे चित्रपट प्रेक्षकांना भुरळ घालून गेले.
Duniyadari हा चित्रपट अंकुशच्या कारकिर्दीतला एक मानबिंदू ठरला. दिग्या ही भूमिका तरुणाईच्या गळ्यातली ताईत ठरली. अंकुशचा डॅशिंग अंदाज या चित्रपटाचे प्रमुख आकर्षण होऊन समोर आला. यानंतर Double Seat, क्लासमेट, Guru हे चित्रपट मराठी बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरले आणि अंकुश चौधरी हा मराठी चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार सिद्ध झाला. 2018 साली अंकुशने मराठी कलाकारांचा फौजफाटा असलेल्या Dhurala या मराठी चित्रपटात काम केलं. या चित्रपटात अंकुशने एक संयमी राजकारणी व्यक्तीची भूमिका साकारली. अंकुशने डॉन अरुण गवळीच्या जीवनावर Daagdi Chaawl हा चित्रपट केला. या चित्रपटात पूजा सावंतसोबतची केमिस्ट्री हिट ठरली. अंकुश चौधरी हा लकडाऊन चित्रपटातून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आला. या चित्रपटात प्राजक्ता माळी अंकुशसोबत मुख्य भूमिकेत दिसली. मराठी चित्रपटात अभिनेत्यांना अतिशय अल्प मानधनात समाधान मानावं लागतं. अंकुश चौधरी मात्र या गोष्टीला अपवाद आहे. मराठी सिनेसृष्टीत तो सर्वात जास्त मानधन घेणारा अभिनेता आहे. अंकुश एक मराठी चित्रपटासाठी निर्मात्याकडून तब्बल 50 ते 70 लाखापर्यंत मानधन घेतो. अंकुशची लोकप्रियता पाहता हे मानधन त्याच्या प्रतिमेसाठी योग्य आहे. अंकुश चौधरी गेल्या 15 वर्षापासून छोट्या पडद्यावर सक्रिय नव्हता. महाराष्ट्राचा सुपरस्टार या शोमध्ये अंकुश परीक्षकाच्या भूमिकेत दिसला. अभिनेता अंकुश चौधरीचा हा जीवनप्रवास रुपेरी पडद्यावरची अंकुशची सफर अनेक लहान मोठ्या यश अपयशांनी भरलेली होती हे दर्शवते. अंकुशची ही कारकीर्द चित्रपटसृष्टीत आपली ओळख निर्माण करू पाहणाऱ्या प्रत्येक कलाकाराला प्रेरित करून जाणारी आहे. अंकुश चौधरीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.